आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या औद्योगिक इतिहासातील एक नवं पर्व. एक असं पर्व जे आत्मनिर्भर आणि विकसित महाराष्ट्राची पायाभरणी करत आहे. हे फक्त एक विधान नाही, हा एक दृढ संकल्प आहे आणि या संकल्पातून महाराष्ट्रात एका नव्या औद्योगिक क्रांतीला सुरुवात झाली आहे. तिला एक नवी दिशा मिळाली आहे. सरकारचा अजेंडा अगदी स्पष्ट आहे. प्रत्येक जिल्ह्यात उद्योग आणि प्रत्येक हाताला रोजगार. आणि हो, हे केवळ कागदावरचे आराखडे नाहीत, तर हे असे ठोस प्रकल्प आहेत जे महाराष्ट्राचं वास्तव बदलत आहेत. तर मग चला, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुरू असलेल्या याच महाप्रकल्पांवर एक नजर टाकूया. हेच ते प्रकल्प आहेत जे आपल्या राज्याच्या विकासाचा भक्कम पाया रचत आहेत. आपली सुरुवात होतेय महाराष्ट्राच्या अगदी मध्यभागातून, नागपूरमधून, जे आता देशाच्या विकासाचं एक नवं केंद्रस्थान म्हणून उदयास येत आहे. इथे नागपूरच्या तरसीमध्ये तब्बल दोन हजार चारशे पन्नास कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून एक मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्क उभा राहत आहे. याचा अर्थ काय, तर देशाच्या कानाकोपऱ्यात मालवाहतूक करण्यासाठी एक मध्यवर्ती आणि अत्याधुनिक केंद्र. आणि दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हेच केंद्र नागपूरला भारताचं प्रमुख लॉजिस्टिक हब म्हणून एक नवी ओळख देईल.
नागपूरनंतर आता आपण वळतोय रायगड जिल्ह्याकडे. एक असं ठिकाण जिथे राज्याच्या औद्योगिक सामर्थ्याला आणखी बळकटी दिली जात आहे.
रायगडच्या खालापूरमध्ये पाचशे चाळीस मेट्रिक टन वार्षिक क्षमतेचा एक लोह मिश्र धातू म्हणजे अलॉय प्लांट उभारला जातोय. हा प्लांट राज्याच्या औद्योगिक बळकटीकरणात एक मोठं योगदान देणार आहे, यात शंका नाही. आता आपण पाहूया सोलापूर जिल्हा. एक असा जिल्हा जिथे राज्याच्या पारंपरिक साखर उद्योगाला आता आधुनिकतेचे नवे पंख फुटत आहेत. सोलापूरच्या बार्शी तालुक्यातल्या एका साखर कारखान्याची उत्पादन क्षमता, ऐका, प्रतिदिन पाच किलोलिटरवरून थेट बारा हजार किलोलिटरपर्यंत वाढवली जात आहे. विचार करा, ही किती मोठी आणि अभूतपूर्व झेप आहे. आता आपण वळूया भविष्याकडे, भविष्यवेधी तंत्रज्ञानाकडे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका ग्रीनफील्ड प्लांटच्या रूपात जणू एका नव्या युगाचीच सुरुवात होतीये. जवळपास दोन हजार शंभर कोटी रुपयांच्या गुंतवणुकीतून हा ई व्ही आणि हायब्रिड कार प्लांट उभा राहतोय. यातून हजारो तरुणांच्या हाताला काम मिळेल आणि इतकंच नाही, तर हा प्रकल्प महाराष्ट्राला ग्रीन मोबिलिटीच्या भविष्याकडे घेऊन जाईल. म्हणजे काय, तर प्रदूषण विरहित, पर्यावरणपूरक वाहतुकीच्या एका नव्या युगात.
आणि आता पुन्हा एकदा नागपूर, कारण इथलं काम अजून संपलेलं नाही. नागपूरमध्ये उत्पादन क्षेत्राला बळ देणारी आणखी एक मोठी गुंतवणूक झाली आहे.
इथे तब्बल अठरा हजार पाचशे पन्नास कोटी रुपयांची प्रचंड गुंतवणूक असलेला एक टायर कॉर्ड प्लांट उभा राहत आहे. विचार करा, छत्तीस हजार टन वार्षिक क्षमता.
हा प्रकल्प एक हजार थेट नोकऱ्या तर देईलच, पण त्यासोबत हजारो अप्रत्यक्ष रोजगारही निर्माण करणार आहे. आता बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातली पैठण एम I D C इथे एक सिंथेटिक ऑर्गॅनिक केमिकल प्लांट उभारला जातोय. हा प्लांट औषध निर्मितीपासून ते शेतीपर्यंत अनेक उद्योगांना लागणारा महत्त्वाचा कच्चा माल पुरवणार आहे. साहजिकच यामुळे रसायन उद्योगात महाराष्ट्राचा दबदबा आणखी वाढणार आहे. ही फक्त विकासाची गती नाही, तर ही एक आर्थिक क्रांती आहे, एक राज्यव्यापी चळवळ. चला, आता महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यांमध्ये वेगाने आकार घेत असलेल्या काही और प्रकल्पांची एक झलक पाहूया. पुण्यात इंडक्शन फर्नेस, वर्ध्यात एक मेगा फार्मास्युटिकल प्लांट, अहमदनगरमध्ये बाराशे कोटींची डिस्टिलरी, नांदेडमध्ये बायोडिझेल उत्पादन केंद्र आणि ठाण्यामध्ये नवी मुंबई एम I D सीचा विस्तार. विकासाची ही चक्र अवघ्या महाराष्ट्रात वेगाने फिरत आहेत.
पण थांबा, ह्या सगळ्यांमध्ये एक प्रकल्प असा आहे जो महाराष्ट्राच्या इतिहासातील आजवरचा सर्वात मोठा एकल प्रकल्प ठरणार आहे.
ह्या प्रकल्पातली गुंतवणूक आहे तब्बल चार लाख चोवीस हजार नऊशे कोटी रुपये. हो, ही रक्कम महाराष्ट्राच्या आर्थिक इतिहासाला एक नवी कलाटणी देण्यास समर्थ आहे. आणि हा प्रकल्प आहे रायगड जिल्ह्यातील दिघी बंदर विकास प्रकल्प. हा प्रकल्प महाराष्ट्राच्या या आर्थिक क्रांतीचा परमोच्च बिंदू ठरणार आहे, कारण या एका प्रकल्पामुळे महाराष्ट्र थेट आंतरराष्ट्रीय सागरी व्यापाराचं एक प्रमुख प्रवेशद्वार बनणार आहे.
या सगळ्या औद्योगिक प्रगतीचा एक थेट आणि महत्त्वाचा परिणाम आता दिसू लागला आहे आणि तो म्हणजे राज्याच्या निर्यातीत झालेली अभूतपूर्व वाढ. आज अभिमानाने सांगावंसं वाटतं की महाराष्ट्र निर्यातीच्या बाबतीत देशातलं क्रमांक एकचं राज्य बनलं आहे. आपण तामिळनाडूसारख्या राज्याला मागे टाकत हा ऐतिहासिक टप्पा गाठलाय.
पण हा विकासाचा प्रवास इथेच थांबणारा नाहीये. आज महाराष्ट्रातला एकही जिल्हा रिकामा नाहीये. प्रत्येक जिल्हा प्रगतीच्या मार्गावर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक तरुणासाठी संधींची नवी दारं उघडली जात आहेत. कारण या संपूर्ण औद्योगिक वाटचालीचं अंतिम ध्येय अगदी स्पष्ट आणि निश्चित आहे, एक ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था असलेला महाराष्ट्र.
तर या विकासाच्या महायज्ञात आपल्या जिल्ह्यात प्रगतीची कोणती ज्योत पेटली आहे याचा नक्की विचार करा, कारण हा प्रवास केवळ राज्याचा नाही, तर आपल्या सगळ्यांचा, प्रत्येकाच्या प्रगतीचा आहे. जय महाराष्ट्र.